सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
बंधू आणि भगिनींनो, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, कारण आजतक या न्यूज चॅनलमार्फत जो सर्वे करण्यात आला, जो एक्सिट पोल दाखवण्यात आला, तर त्याच्यासंबंधी आज चर्चा करायची आहे. तर राजकारण हा विषय मुद्दाम का घ्यावा लागतो, कारण आपल्या शेतकरी जे आहेत तर शेतकऱ्यांचा ह्या सरकारचा प्रभाव पडत असतो आणि शेतकऱ्याची जी आजची अवस्था बघितली तर ते पाहताना आपल्याला दुःख वाटतं. म्हणून राजकारण हा सुद्धा विषय आपल्याला याच्या आपल्या चॅनलवर अंतर्भूत करावा लागलेला आहे. कारण अप्रत्यक्षरित्या सामान्य वर्ग आहे, शेतकरी आहे, यांची अवस्था हलाखीची झालेली आहे, त्यामुळे हा विषय घेण्यात आलेला आहे. आणि याच्या पाठीमागचं म्हणजे भविष्यामध्ये देशाचा नेता कसा असावा त्याच्याविषयी पण आज माहिती घेणार आहोत आपण. तर आत्ताचा हा आजतकचा जो सर्वे आहे, तर या सर्वेमध्ये जे सांगितलेलं आहे ते या सर्वेमध्ये असं सांगितलेलं आहे की भाजप आणि भाजपचे जे सहयोगी दल आहेत तर त्यांचे एकूण संख्याबळ होणार आहे 237 आणि जे कॉग्रेस आहे तर कॉग्रेसचं जे सीट आहेत तर त्या 166 सीटा होणार आहेत आणि जे अन्यच्या खात्यामध्ये आहेत ते उरलेले साधारण 100च्या अधिक सीटा अन्यला जाणार आहेत. तर असा हा सर्वे आहे. तर याच्यामध्ये अन्यमध्ये बसपा, सपा, तृणमूल कॉग्रेस अशा प्रकारचे सर्व पक्ष आहेत. तर बसपा, सपा आणि तृणमूल यांचा सपोर्ट कॉग्रेसला राहणार आहे. त्यामुळे कॉग्रेसचा जो बहुमताचा जो आकडा आहे 272-73चा, तर तो कॉग्रेसला मिळणार आहे आणि कॉग्रेसचं सरकार 2019च्या निवडणुकीनंतर देशामध्ये येणार आहे. तर पंतप्रधान कोण हा लोकांचा दृष्टिकोन आहे किंवा लोकांचा विचार आहे, पंतप्रधान कोण? तर सध्या तरी लोक हे ज्या नरेंद्र मोदी आहे तर त्यांना 46% लोकांची पसंती आहे. त्यानंतर राहुल गांधी यांना 34% लोकांची पसंती आहे. परंतु ज्यावेळी जर लोकांना राहुल गांधी नको असतील तर त्यांना पर्यायसुद्धा भरपूर आहेत. तर भविष्यामध्ये कुठला नेता मोठा होणार आहे, काय नेता होणार आहे ते आपल्याला माहिती नसतं. भाजपकडच्या लोकांकडून जो युक्तिवाद केला जातो किंवा भक्त लोक असतात त्यांच्याकडे अनेक युक्तिवाद केला जातो की नरेंद्र मोदींच्या टक्करमध्ये देणारा नेता कोण, असं सातत्याने विचारलं जातं. परंतु जे भविष्यामध्ये जो नेता निर्माण होणार आहे, जो महापुरुष येणार आहे किंवा कोणीही असेल तर ते आजच आपण सांगू शकत नाही.
नरेंद्र मोदी यायच्या अगोदर नरेंद्र मोदी येतील असं हे कुणालाच माहिती नव्हतं, कारण नरेंद्र मोदींच्याविषयी बऱ्याचशा गोष्टी समाजामध्ये लोकांना माहीत होत्या. तरी नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील असं कोणालाही वाटलं नव्हतं, तरी नरेंद्र मोदी झाले. तर आजही तीच परिस्थिती आहे. आज कोण पंतप्रधान होईल हे नाही सांगता येणार. जसं मूल जन्माला यायच्या अगोदरच त्याचं नामकरण करणं चुकीचं आहे. त्याच्यामुळं हे जे बहुपक्षी आहेत, अनेक पक्ष एकत्र आलेले आहेत, त्यांची जी आघाडी तयार झालेली आहे तर त्या आघाडीतून एखादा चांगला नेता येणार आहे. त्याच्यामुळं अमुकच एक नेता आला पाहिजे असं काही नाही. तर त्याच्यामुळे हा सुद्धा लोकांनी आपल्या डोक्यातील जो विषय आहे तर त्याचासुद्धा लोकांनी विषयाचं सुद्धा उत्तर मिळणार आहे. तर हा जो सर्वे झालेला आहे तर या सर्वेमध्ये जवळजवळ 2500 सॅम्पल गोळा केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 28 लोकसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये जाऊन हा सर्वे केलेला आहे. आणि याच्या जवळपास बरेच जे एक्सिट पोल झालेले आहेत तर त्याच्या जवळपास निकाल येतो. 5-50 सीटचा इकडे तिकडे फरक होऊ शकतो, परंतु अशा परिस्थितीची आत्ता सध्या देशामध्ये अवस्था आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये या ज्या सरकारने केलेल्या चुका आहेत त्या मोठमोठ्या चुका आहेत. आज जर आपण बघितलं तर जवळजवळ देशावर जो कर्जाचा बोजा झालेला असतो तो कर्जाचा बोजासुद्धा आपल्याला इथं महत्त्वाचा आहे. कारण प्रत्येक लहान मूल जन्माला आलं की 45,000 रुपये कर्ज घेऊन जन्माला यायचं, तर तेच मूल आता जन्माला आलं तर 60,000 रुपये कर्ज घेऊन जन्माला येत आहे. म्हणजे हा आकडा वाढलेला आहे, त्याचा पण हिशोब केला पाहिजे, खोलात विचार केला पाहिजे प्रत्येकाने. तर वरवरचा विचार न करता खोलामध्ये विचार करून की आपली परिस्थिती काय झालेली आहे. सगळीकडे मंदीचं वातावरण झालेलं आहे, शेतकऱ्याला मालाला 50 पैसे रेट मिळतो आहे. त्यानंतर नोटबंदीमुळे अनेक धंदे उद्ध्वस्त झालेले आहेत, छोटे मोठे कारागीर बंद, त्यांनी व्यवसाय बंद केलेला आहे. बरेचसे गोष्टींमुळे प्रॉब्लेम झालेला आहे. आणि एवढ्या सगळ्या गोळा करून पेट्रोलचे रेट असतील म्हणा किंवा गॅसचे दरवाढ असतील म्हणा, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर डोकं सुन्न होतं आणि आपला देश अधोगतीकडे निघालेला सारखं वाटतं. एखादे भक्त असेल किंवा एखादा BJPचा कार्यकर्ता असेल तर त्याला विचारलं की मोदीची 5 कामं सांगा, कोणतीही 5 कामं सांगा, तर त्याला धड सांगता येत नाहीत 5 कामं. तर तो म्हणेल मोदीजींनी नाव केलं देशाच्या अनेक देशामध्ये, तर ते त्याला स्पष्ट सांगता येणार नाही, काम कोणतं स्पष्ट सांगता येणार नाही. तर अशा पद्धतीची आज परिस्थिती आहे. फक्त प्रतिमा मोठी करण्यात आलेली आहे, कर्तृत्व हे शून्य आहे असं म्हणावं लागेल. आणि आपण हा विचार का ठेवतो की आपण ज्या व्यक्तीला जबाबदारी दिलेली आहे तीच जबाबदारी जर पार पाडली जात नसेल व्यवस्थित तर आपल्याला हा बोलायचा अधिकार आहे. आपण जनता आहे, त्याच्यामुळं आपण बोलू शकतो. आणि हीच गोष्ट 2 वर्षापूर्वी जर बोललो असतो आपण तर आपल्याला अनेक लोकांच्या रोषाला बळी पडावं लागलं असतं. परंतु आज हे कमी जास्त प्रमाणात लोक बोलायला लागलेले आहेत, कारण आज देशाची जी हालत झालेली आहे ती अतिशय वाईट हालत झालेली आहे. तर आपण एक सर्वसामान्य माणूस याच्या नजरेतून बघितलं पाहिजे, त्यांच्या चुका सांगितल्या पाहिजेत आणि सरकार कोणतंही असू दे, जे देशामध्ये जी सुव्यवस्था निर्माण व्हायला पाहिजे ती व्यवस्था निर्माण झालेली नाही. आणि देशामध्ये जी सर्वधर्म भाव समभाव जी गोष्ट आहे ती दिसत नाही. त्याच्यामुळे कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा इतर आघाडी असेल तर ह्या लोकांची जी सर्वधर्म समभावाचे जे विचार आहेत तर ते देशाला पुढे घेऊन जाऊ शकतात. जो कॉग्रेस पक्ष स्वातंत्र्याच्या काळामध्ये जो विचार घेऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं तोच विचार आजही कॉग्रेसच्या काही प्रमाणात दिसून येतो. परंतु ते कॉग्रेस देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेले जे कॉग्रेस होते तर त्यांचे विचार तावून सलाखून निघालेले होते, गरिबीतून आलेले विचार होते, तर अशा प्रकारचे विचार होते. आणि आता जे कॉग्रेस पाहतो त्यातले जे मार्गदर्शक म्हणून आता जो कॉग्रेस चालतं आहे त्याच्यामुळं सर्व धर्म समभाव, सर्व लोकांना सांभाळून घेऊन किंवा सगळ्या परिस्थितीचा विचार करून हे केल्यानंतर पुढे भविष्यात काय अडचणी येतील ह्याचा विचार करून तज्ज्ञ मंडळी कॉग्रेसमध्ये आहेत. त्याच्यामुळं खालपासून वरपर्यंत तर कॉग्रेसमध्ये तज्ज्ञ लोकं आहेत, तसं भाजपमध्ये खालीपासून वरपर्यंत कोणीही तज्ज्ञ लोकं नाहीत असं विचार करायला काय हरकत नाही, कारण ज्यांना देश चालवायचा माहिती आहे तेच देश चालवू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.